चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कुरुंदवाडला नागरिक रस्त्यावर, मुख्याधिकारी कार्यालय अधीक्षकांविरोधात घोषणा. कुरुंदवाड येथील मुख्याधिकारी आशिष चव्हाण आणि कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांच्यातील व्हायरल झालेल्या वादग्रस्त ध्वनिफीत प्रकरणी आज दुसऱ्या दिवशीही शहरातील नागरिक रस्त्यावर आले. मुख्याधिकारी चव्हाण यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याची शहरातून रविवारी धिंड काढली. चव्हाण पाटील यांच्या धिक्काराच्या घोषणा देत बोंब ठोकत संतप्त शहरवासियांनी पालिका चौक दणाणून सोडला. चौकात चव्हाण यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करताना पोलिसांनी पुतळा हिसकावून घेतला. यावेळी आंदोलक व पोलिसात झटापट झाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार यांनी जमावाला शांत केले. त्यानंतर निषेध सभा झाली. शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख दयानंद मालवेकर म्हणाले, मुख्याधिकारी चव्हाण यांनी शहरवासियांचा अपमान केला आहे, अवमान केला आहे. त्यांचे कायमस्वरूपी निलंबन करावे. पूजा पाटील यांच्यावरही कायमस्वरूपी निलंबनाची कारवाई करावी. माजी नगरसेवक राजू आवळे म्हणाले, व्हायरल ध्वनिफीत व त्यातील संभाषण गंभीर आहे. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. धनी ध्वनिफीतमध्ये आर्थिक व्यवहारासंदर्भात ज्याची नावे आहेत त्यांचीही चौकशी करावी. तानाजी आलासे, बबलू पवार, बाबासाहेब सावगावे, वैभव वगळे, सचिन सुनील कुरुंदवाडे व महिपती बाबर यांनी चव्हाण पाटील यांच्या कारभारावर जोरदार हल्लाबोल केला. नेते कारभाऱ्यांची अनुपस्थिती. दरम्यान पालिकेच्या राजकारणात अनेक वर्षापासून असलेले शहरातील प्रमुख राजकारणी, माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी व सतत कारभारी म्हणून पुढे पुढे करणाऱ्या प्रमुख मंडळींनी मात्र मोर्चा व निदर्शनाकडे पाठ फिरवली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.